Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कोल्हापुरात जो रविवारी मेळावा झाला त्यामध्ये जाहीर झाल्याप्रमाणे अकरा तारखेला अंकली टोल नाक्यावर अठरा तारखेला शासनाचं लक्ष वेधण्यासाठी चक्काजाम आंदोलन आहे.
अठरा तारखेला
त्या आंदोलनाच्या नियोजनासाठी आता तालुक्यातल्या प्रमुख नेते मंडळींची सर्वपक्षीय असल्यामुळे आता बैठक झाली आणि बैठकीमध्ये उद्या सकाळी दहा वाजता दत्त कारखान्याच्या हॉलवर दत्त मंदिराच्या शेजारी एक फायनल बैठक अजून एक होणार आहे.
शिरोळच्या लोकांसाठी फक्त तालुक्यात जिल्ह्याचे सग शिरोळ तालुक्याच्या नियोजनासाठी तिथं बैठक होणार आहे.
शिरोळ तालुक्यातल्या सगळ्या नियोजनासाठी नियोजनासाठी साठी म्हणून एक बैठक होणार आहे.
जिल्ह्याचे, सांगली जिल्ह्याचे, कोल्हापूर जिल्ह्यातले ते वेगळे नियोजन त्यांनी पद्धतीने केलेले आहे. अण्णा असल्यामुळं, लाडांना असल्यामुळं सांगलीतलं आणि कोल्हापूरचं असं होणार.
केलेलं आहे.
सगळे आमदार खासदार त्या याच्या निमित्तानं हजर असणार अठरा तारखेच्या निमित्तानं. बाकी बोल.
उद्या तालुक्याची बैठक तुमची
उद्या
हा,
होणार आहे.
बैठक होणार आणि
उद्या तालुक्याच्या पुरते माणसं नेण्याच्या दृष्टीनं बैठक तालुक्यात शिरोळच्या.
तेच तालुक्याची, शिरोळ तालुक्याची.
हे बघा, आता या सगळ्या ह्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा दर वेळेला महापुराच्या धास्तीनं जे जे नागरिक या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांना प- जून महिन्यामध्ये झोप लागत नाही अशी परिस्थिती निर्माण होते आहे. आणि या पार्श्वभूमीवर गेल्या दोन महिन्यापासून कर्नाटक राज्य सरकारनं अ, सातत्यानं उंची पाचशे चोवीस मीटर करणार अशा बातम्या प्रसिद्ध करायला चालू केल्या आहेत. आणि त्या बातम्या देखील कर्नाटक सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशा जबाबदार माणसांकडून या बातम्या या लागलेत. त्यामुळं कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा धास्तावलेला आहे आणि याबाबत महाराष्ट्र राज्य सरकारची भूमिका स्पष्ट नाही असे आम्हाला वाटते. त्यामुळे आम्ही सर्वपक्षीय नागरिक या ठिकाणी एकत्र येऊन या बाबत महाराष्ट्र राज्य सरकारनं स्पष्ट भूमिका घ्यावी आणि आलमट्टीची उंची वाढवू नये याकरता आम्हाला आश्वासित करावे. कारण आमच्या राज्य सरकारची सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कुठेही भूमिका नाही आहे. फक्त हे जे उंची वाढवायचं राहिले हे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधल्या त्या दोन राज्यांच्या आणि कर्नाटक सरकार राज्य सरकारच्या विरोधातली सुप्रीम कोर्टात एक याचिका आहे आणि त्यामुळे ही उंची वाढवायचं थांबलेलं आहे. त्यामुळे या भूमिकेला महाराष्ट्र राज्य सरकारनं गांभीर्यानं घ्यावं आणि यामध्ये स्पष्ट भूमिका घ्यावी याकरता आम्ही सर्व नागरिकांच्या वतीनं हे आंदोलन अठरा तारखेला सकाळी दहा वाजता अंकली पुलावर कोल्हापूर सांगली रस्त्यावर घेत आहोत आणि त्याचं नेतृत्व याच तालुक्यातील, जिल्ह्यातील, कोल्हापूर सांगली सातारा जिल्ह्यातील सर्वच आजी माजी आमदार खासदार लोकप्रतिनिधी करणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं आपण त्या ठिकाणी उभा राहूया आणि या आंदोलनाला पाठिंबा देऊया.
कृष्णा पाणी वाटप लवादा झाला, त्या लवादाप्रमाणे आपल्या वाटणीचं पाणी आपण अजून उचलू शकलो नाही. कर्नाटकचं पाणी सगळं उचललेलं आहे आणि त्या ज्यादा पाण्यासाठी भांडते. आता तेल तिथं केसच कोणाची नाही, तेलंगणाची केस आहे, तेलंगणाची निर्मिती पुन्हा झालेली आहे. कृष्णा पाणी वाटप लवादाच्या नंतर झालेली आहे, त्यामुळे तो त्यांच्या हक्कासाठी भांडतोय, आपल्यासाठी भांडत नाही. ती केस आहे कोर्टात तेलंगणाची, पण त्यांच्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही. आपली केस असं आहे तर वडनरी समिती त्यांनी नेमली होती शासनानं, पण त्या समितीनं अहवालच दिलेलं नाही. आणि पुन्हा जे ते रुडकी कमिटी नेमलेली आहे, तर रुडकी कमिटीला त्यांनी आलमट्टीकडे येऊन दिलेलं नाही त्यांनी. त्यामुळं त्यांनी जो अहवाल केला आहे तो राजाभाऊ इथं केलेला आहे, पुढचा खालचा अहवाल त्यांच्याकडे नाही. पाच साल आठवा, एकोणीस साल आठवा, एकोणीस साल तर आम्हाला सांगली जिल्ह्याला इतकं भयानक गेलं की तीन आठवडे गावाच्या गावाबाहेर काढली होती आम्ही. तर लोक टकरावून नेऊन ठेवली होती, जनावर त्यांच्याकडे घालली होती, अन्नधान्य सुद्धा दिले त्या अन्न द्यावं लागलं. इतकी वाईट अवस्था एकोणीस साली झाली आणि लोक इतकी भ्याली होती की लोकांना पुन्हा कसं जायचं, की पंचायत पडली म्हणून बोटी होत्या, त्या बोटीत एका दहाची बोट होती, वीस वीस लोक भेटे बसली आणि खटावची लोक वीसच्या वीस लोक खाली गेली, जलसमाधी झाली. पण शासनाला त्याला काय जाग आलेली नाही. आम्ही एवढं बजेट काढले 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 म्हणताय, पण बजेट कुठेही त्या बजेटचं काम चालू केलेलं नाही. आणि आज आता कर्नाटकनं काय केलंय त्यांनी आता होतेच म्हणून त्या शासनाकडे गेले आणि राज्य केंद्रीय क-, कमिटीने त्याला मान्यता दिलेली आहे, पण ही मान्यता आपण नको आहे का? आता पाचशे एकोणीस मीटर उंची असताना इतकं ला-, आपला हाल होतोय आणि पाचशे चोवीस झालं, किती हाल होईल? तालुके तालुके जिल्हे जिल्हे पाण्याखाली जातील. म्हणून आपली मागणी अशी आहे, आता उंची वाढवायला नको आहे, या उंचीचं नियोजन नाही झालं तर मग आपला हाल होतोय. पाच साली ते झालं, एकोणीस साली ते झालं, एकोणीस साली पाऊस एकदम पडला, पाच सहा दिवस पाऊस पडला, त्यामुळं त्यांना उंची जे पाणी त्यांनी सोडलं नाही. पुढच्या आदाशीपणानं कर्नाटकनं पाणी खाली सोडलं नाही, नियोजन केलं नाही, त्यामुळे आपलं इतकं हाल झालं. तीन आठवडे गावाच्या गाव पाण्यात होते, भिडोडसारखं गाव तर सगळं पाण्यात होतं, अन्न धान्य गाण्या बिद्या सगळ्या फुटल्या त्यात, त्या काढायला मग तीन आठवडे गेले. अशा पद्धतीनं आता रुलकी कमिटीसुद्धा त्यांनी मॅनेज केलेली आहे, त्यांना येऊन दिलेलं नाही आणि राजापूर इथेच फक्त अभ्यास केलेला आहे आणि तो अहवाल मांडला तर आपल्या उपयोगाचा नाही. आपण काय म्हणतोय, तुम्ही सुद्धा आपल्या राज्याला म्हणतोय तुम्ही सुद्धा हाय सुप्रीम कोर्टात जावा, त्याशिवाय आमची काय होऊ शकत नाही. अजून शासन म्हणजे सुप्रीम कोर्टात गेलं नाही. मागच्या आठवड्यात आंबेडकर साहेबांनी ते एक स्टेटमेंट दिले, आम्ही सुद्धा वकिलांची फौजच्या फौज उभा करू, पण तुमची केस असल्यास फौज कुठे जायची? तुमची केस असल्याशिवाय फौज काय मांडायची काय तिथं? त्यामुळे फौज नाही काही नाही. आमची विनंती एकच आहे, तुम्ही सुद्धा कोर्टात जावा, सुप्रीम कोर्टात जावा आणि ते आवाज उठवा आणि त्याशिवाय काही होईल असं नाही. कमिटी आवाज देऊ शकत नाही. कमिटी रुलकी कमिटी सुद्धा त्यांनी मॅनेज केलेली आहे आणि त्यांनी इतकं केलं आहे की आताच्या बजेटमध्ये सुद्धा त्यांनी पैसे तरतूद केलेली आहे, म्हणजे उंची वाढवायची त्या उद्देशानं तरतूद केलेली आहे. पाचशे एकोणीस मीटर उंची असताना आपलं इतकं हाल होतंय आणि पाचशे चोवीस मीटर झाल्यावर किती हाल होईल? आज एकशे तेवीस त्या टी एम सी पाण्याचा त्यांचा साठा आहे, पण पाचशे चोवीस ह्याच्यापेक्षा जास्त फुल पाणी साठवलं तर दोनशे मीटर होईल. आता हे पाचशे तेवीसला आपलं इतका हाल झालेला आहे आणि सदुसष्ट टी एमचे पाणी वाढवलं, आपलं किती हाल होईल हे शासन बघत नाही. लोकांना.